आमच्या सर्व ग्राहकांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. गुढीपाडव्यानिमित्त Lakshmi enterprises flora furniture steel व इलेक्ट्रॉनिक्स मॉल देत आहे भरघोस पंधरा टक्के डिस्काउंट. लग्न रुखवतासाठी लागणारी स्टील भांडी, सागवानी बेड, डिझायनर कपाट, teapoy, dining table, sofa set, showcase इत्यादी फर्निचर, हॉटेल, कॉफी शॉप आणि ऑफिस फर्निचर, तसेच T V, fridge, washing machine, आटा चक्की इत्यादी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू योग्य दरात व भरपूर व्हरायटीमध्ये मिळण्याचं एकमेव ठिकाण Lakshmi enterprises flora furniture steel व इलेक्ट्रॉनिक मॉल, तीन रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
नमस्कार, मी सचिन कुलकर्णी, आपण पाहताय Shivshahi News. आज आपल्या सोबत आहेत माढा लोकसभा मतदारसंघाचे संयोजक अ, जयकुमार शिंदे साहेब आणि इथं आज दोन्ही सोलापूर आणि माढा मतदारसंघातील उमे- भारतीय जनता पार्टी महायुतीच्या उमेदवारांचा फॉर्म भरण्यासाठी जी रॅली निघालेली आहे त्यामध्ये ते सहभागी झालेले आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत आजचं नेमकं त्यांचा काय भावना आहेत, काय मूड आहे, कसं वातावरण आहे. अ, जयदादा, पहिल्यांदा तर स्वागत शिवशाही न्यूजवर.
धन्यवाद आपला. आज अतिशय वातावरण जल्लोषाचं आहे.
कसं वातावरण आहे?
कमीत कमी एक लाख लोकांचा समुदाय आज माढा आणि सोलापूर जिल्ह्याच्या दोन्ही उमेदवारांचा, आमदार राम सातपुते साहेब असतील, खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर असतील, या दोघांचाही फॉर्म भरण्यासाठी एवढी जी अतोट गर्दी आहे याच्यावरनं आज नक्की असं दिसतंय की विजय हा आपला शंभर टक्के आहे.
अ, कालपर्यंत जे वातावरण होतं की बाबा निंबाळकरांना मोहिते पाटलांच्या एंट्रीमुळे अवघड झालं असं वाटत होतं, त्याचा कितपत परिणाम जाणवतो?
अशी कोणतीही परिस्थिती नाही. आपण जर खरी परिस्थिती बघितली तर मीडियामधूनच याची खूप परिस्थिती अशा जाणवलं गेलेलं आहे, परंतु तशी काही परिस्थिती नाही. ग्राउंडवरचा रिपोर्ट बघितला तर या मतदार सोलापूर आणि माढा लोकसभा मतदारसंघातली सर्व जनता ही देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर विश्वास ठेवून काम करणारी यंत्रणा जनता आहे. प्रचंड मोठं काम या दोन्ही मतदारसंघामध्ये आतापर्यंत झालेलं आहे. त्यामुळे जनता ही नरेंद्र मोदींच्या पाठीशी ठामपणे उभे. देशाचा विकास ही निवडणूक आहे कुठल्या व्यक्तीच्या विरोधातली नसून ही निवडणूक ही देशाच्या स्वातंत्र्याची, देशाच्या सर्व महत्वाची निवडणूक आहे, देशाचं भवितव्य घडवणारी ही निवडणूक आहे. आणि या माढा लोकसभा मतदारसंघामध्ये जे काय पाण्याचे प्रश्न संपलेले आहेत त्याच्यासाठी ही निवडणूक आहे. जे उर्वरित प्रश्न सोडवण्यासाठी भारतीय जनता पक्ष आपल्या ताकदीनं त्या सर्व जनता भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराशी पाठीशी ठामपणे उभे.
अं, खासदार निंबाळकर साहेबांनी सगळ्यात जास्त काम केलं, सगळ्या खासदारांमध्ये जास्त काम केलं, रेल्वे आणली, पाण्याचे प्रश्न आणले असा दावा केला जातो. मात्र सगळ्यात जास्त टीका टीकेचे धनी पण निंबाळकर झालेले आहेत.
जो काम करतो त्याच्यावरच टीका केली जाते, ज्याला कामच करायचं नाही त्याच्यावर टीका होणारच नाही. त्यामुळे प्रचंड मोठं काम केल्यानंतर लोकांच्या अपेक्षा खूप वाढतात. खासदार कधी लोकांनी यापूर्वी बघितला नव्हता, परंतु खासदारांनी यापूर्वीचे खासदार आपण बघितले असतील, कधी एवढं मोठं काम झालं नव्हतं. त्यामुळे जनतेच्या साहजिक अपेक्षा वाढलेल्या आहेत. एवढं मोठं काम केल्यानंतर कोट्यावधी रुपयाचा, करोडो रुपयाचा निधी आल्यानंतर लोकांच्या अपेक्षा साहजिकच आहेत वाढली.
अं, काय वाटतं विजयाची कितपत खात्री वाटते?
शंभर टक्के एकही टक्का त्याच्यामध्ये दुमत असायचं काही कारण नाही. माढा आणि सोलापूर दो लोकसभा मतदारसंघाचे दोन्हीही उमेदवार हे प्रचंड बहुमतानं विजयी होणार आहेत. यामध्ये महायुतीचे सर्व घटक पक्ष आहेत, त्याच्यामध्ये राष्ट्रवादी आहे, शिवसेना आहे, राष्ट्रीय समाज पक्ष आहे, डॉक्टर रिपब्लिकन पार्टी आहे, रासप आहे. सर्व महायुतीचे नेते खूप ताकदीनं काम करतायत, गाव पातळीचा कार्यकर्ते ताकदीनं काम करतायत. त्यामुळे आमच्या सगळ्यांचं एकोपा होऊन या मतदारसंघामध्ये, दोन्ही मतदारसंघामध्ये ते दोन्ही उमेदवार प्रचंड ताकदीनं निवडून येतील एवढं नक्की.
हे होते जयकुमार शिंदे, जे माढा लोकसभा मतदारसंघाचे संयोजक आहेत भारतीय जनता पार्टीचे, आणि त्यांनी सर्व जे मित्रपक्ष आहेत त्यांच्या सहकार्यानं या दोन्ही मतदारसंघामधील उमेदवार हे विजयी होतील अशी खात्री आपल्याशी बोलताना व्यक्त केलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट कबीर सह सचिन कुलकर्णी, Shivshahi News.